गुलाम बन के जियोगे तो कुत्ता समझ कर लात मारेगी ये दुनिया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
अरे, बाजारू बन के जियोगे तो यूज कर कर फेंक देगी ये दुनिया.
लॉंग मार्च
अरे, एक बार बाबा साहब की औलाद बन के तो देख, शेर समझ कर सलाम ठोकेगी ये दुनिया.
बावीस तारखेला नाही, बावीसव्या दिवशी नाशिक या ठिकाणी थांबला. का थांबला? कारण की आमच्या काही मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या. लॉंग मार्चमध्ये सामील असलेल्या महिला, जे भीमसैनिक आहेत, ज्यांना मारहाण झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यानंतर लॉंग मार्च थांबवण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्या ठिकाणी त्यांना हेही सांगण्यात आलं की एक महिन्यामध्ये जर या तुम्ही ज्या सांगितलेल्या गोष्टी पूर्ण झाल्या नाहीत, त्याच्यामध्ये आमच्या मुलांवरचे गुन्हे दाखल केलेले जे आहेत ते त्यांनी सांगितलं की आठ दिवसात आम्ही पूर्ण गुन्हे मागे घेऊ. त्यानंतर चौकशीनंतर न्यायालयीन चौकशी बसलेली असल्यामुळं या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होणार आहे आणि यामध्ये गुन्हे दाखल होणार आहेत. सोमनाथला मारे मारणाऱ्या पोलीसवाल्यांवर मृत्यूचा गुन्हा म्हणजे हत्येचा गुन्हा दाखल होणार आहे. त्यासाठी त्यांना वेळ आपण दिलेला आहे आणि ते एक महिन्यासाठी त्यांनी आम्हाला एक महिन्याचा वेळ त्या ठिकाणी मागितला आणि आम्ही त्यांना दिला. एक महिन्यासाठी आम्ही आमचं लॉंग मार्च हा थांबवला, संपवला नाही. त्या ठिकाणी लॉंग मार्च थांबवला असताना मेघनाताई बोर्डीकर ज्या आमच्या परभणीच्या पालकमंत्री आहेत त्या आल्या होत्या आणि ते आल्यानंतर सुरेश धस जे आमदार आहेत ते सुद्धा आले होते. त्यांना मी बोलवलं नाही, त्यांना कोणी बोलवलं हे मला माहीत नाही. आणि त्या ठिकाणी ते आल्यावर त्यांनी बोलताना जे बोलले की पोलीसवाल्यांना माफ करा, ह्या त्यांच्या वक्तव्यावर त्याच ठिकाणी मी त्यांना बोललो. एका आमच्या भीमसैनिकांनी त्यांना पेत्र प्रश्नसुद्धा विचारला की तुम्ही असं कसं बोलले, तेव्हा त्यांनी सांगितलं की ते नाही, जे दोषी पोलीसवाले आहेत ते सोडून दुसरे पोलीसवाले. पण त्यांना मला सांगायचं आहे, मी त्या गोष्टीचं सम समर्थन लॉंग मार्चच्या कोणत्याच व्यक्तीने केलेलं नाही. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करत नाहीत. आमचं हे आंदोलन हा लॉंग मार्च त्या जातीवादी पोलीसवाल्याच्या विरोधातच आहे, ज्या पोलीसवाल्यांनी आमच्या सोमनाथचा जीव घेतला आहे, ज्या पोलीसवाल्यांनी आमच्या महिलांना मारले, ज्या पोलीसवाल्यांनी आमच्या भीमसैनिकांना मारले, आमच्यावर जातीवाद केला आहे, अशा सगळ्या हरामखोर पोलीसवाल्याला सेवेतून बडतर्फ केल्याशिवाय आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय लॉंग मार्च थांबणार नाही. लॉंग मार्चचा एकच उद्देश होता, त्या पोलीसवाल्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे पोलीसवाले रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. त्याच्यामुळं माफी बिफी हे शब्द कोणत्याच नेत्यांनी वापरू नये, अन्यथा आम्हाला भूमिका जी आहे हे लॉंग मार्च आम्ही थांबवला आहे, पुन्हा आज नाही तर उद्याच चालू करावं लागत. सुरेश धस साहेब, तुम्ही जे बोलले त्याबद्दल सर्व समाजाशी तुम्ही माफी मागितली पाहिजे आणि हे असं तुमचं बोलणं चुकीचं आहे. तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलं, पण ह्या ह्या गोष्टीचा हे ही झाली एक बाजू, दुसरी बाजू ही ही आहे की ह्या लॉंग मार्च थांबवल्यानंतर या लॉंग मार्चचं राजकारण करण्यासाठी महाराष्ट्रभरातून नेते पुढे आलेले आहेत. लॉंग मार्च थांबला, कशामुळे थांबला आम्हाला माहीत आहे. अरे आमच्यावर अन्याय झाला आहे, आम्ही हा लॉंग मार्च थांबवला आहे. थांबवला आहे कशामुळं? कारण की आमच्या काही मागण्या पूर्ण झाल्यात म्हणून थांबवला आहे. काही नेते या गोष्टीचं राजकारण करायलेत, आमच्या लॉंग मार्चला बदनाम करण्याचा प्रयत्न करायलेत, आम्हाला दलाल म्हणायलेत.
त्यांनी असं करू नये, अन्यथा तुमच्या नावासहित तुमचं पूर्ण राजकारण उघड उघडण्यास आणण्याचं काम आम्ही लॉंग मार्चतर्फे करू, हे लक्षात ठेवा. या लॉंग मार्चचं लॉंग मार्चतर्फे कोणत्याच पोलीसवाल्याला माफ केलं जाणार नाही. सगळे दोषी पोलीसवाले जोपर्यंत रिमूव्ह होणार नाही, जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही, तोपर्यंत लॉंग मार्च थांबणार नाही. दहा मार्चला लॉंग मार्च पुन्हा निघणार आहे नाशिक या काळाराम मंदिरापासून. दहा मार्चपर्यंत पोलिसांकडे डेडलाईन आहे. दहा मार्चपर्यंत तुम्ही काय करायचे करा, लवकर गुन्हे दाखल करा, पोरांवरचे गुन्हे मागे घ्या, ज्या आमच्या मागण्या उर्वरित मागे राहिलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा दहा तारखेला दहा मार्चला आम्ही लॉंग मार्च नाशिकच्या काळाराम मंदिरापासून मुंबईच्या मंत्रालयावर काढणार आहोत.